सेबी सूचना: हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. येथे दिलेली माहिती गुंतवणुकीची शिफारस नाही. कृपया गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. या व्हिडिओमध्ये सेबीच्या नियमांचे पूर्ण पालन केले आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाची आणि दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी चर्चा करायला योग्य कंपनी पाहणार आहोत, tata power. पुढील भाषेत आपण जाणून घेऊया कंपनीचा इतिहास, व्यवसाय क्षेत्र, आर्थिक कामगिरी, नफा, कर्ज, ROE, ROCE आणि विशेषतः 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष आणि 5 वर्षाचे रिटर्न्स. हे आपण long term investmentच्या दृष्टीने पाहू, कारण आपल्या चॅनलवर शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट विषयी चर्चा करणार नाही. कंपनीचा इतिहास व परिचय. tata power ही भारतातील एक प्रमुख वीज उत्पादन, ऊर्जा समाधान देणारी कंपनी आहे. ही टाटा समूहाची कंपनी असून ती वीज निर्मिती, वितरण, प्रकल्प विकास या सर्व क्षेत्रात कार्य करते. कंपनीची स्थापना खूप जुनी आहे आणि ती भारतातील ऊर्जा क्षेत्रात विश्वासार्ह ब्रँड आहे. व्यवसाय क्षेत्रे व उत्पादने. टाटा पॉवरचे मुख्य व्यवसाय योगदान खालीलप्रमाणे आहेत. वीज निर्मिती, कोळसा, पवन, सौर ऊर्जा यांचा समावेश. वीज वितरण, शहरांमध्ये व गावांमध्ये वीज पुरवठा. नूतन ऊर्जा म्हणजेच रिन्युएबल एनर्जी, सौर प्रकल्प, पवन प्रकल्प, ऊर्जा संचयन, ऊर्जा प्रकल्प विकास, EPC प्रकल्प ही विविध क्षेत्रे कंपनीला विविध स्रोतावर आश्रित न राहता. आर्थिक कामगिरी व गुणोत्तर. ROE व ROCE. Tata पॉवरचा सध्याचा ROE अंदाजे 14% आहे. त्याचबरोबर ROCE साधारण 12.54% इतका आहे. ही संख्या दर्शवतात की कंपनीने इक्विटी आणि एकूण भांडवलावर ज्या प्रमाणात नफा निर्माण केला आहे, ती प्रमाणपत्रे मध्यम दर्जाची आहेत. कर्ज स्थिती. टाटा पॉवरची डेब्ट टू इक्विटी रेशो बाजारातील काही स्रोतांनुसार 1.75 आहे, म्हणजेच कंपनीवर कर्जाचा भार तुलनेने जास्त आहे. त्यामुळे आर्थिक जोखीम असू शकते. नफा कामगिरी. 2024-25च्या वार्षिक अहवालात कंपनीने ऑपरेटिंग इन्कममध्ये 6.6% वाढ प्राप्त केली आहे. EPS सध्याचा दर 14.9 आहे. वर्ष 2025च्या Q4मध्ये कंपनीचा कन्सॉलिडेटेड नेट प्रॉफिट 1306 कोटी इतका झाला आहे. हे मागील वर्षाच्या तुलनेने 25% वाढ आहे. शेअरचे हिस्टॉरिक रिटर्न्स. हे रिटर्न्स फक्त भूतकाळातील आहेत आणि भविष्यात ते बदलू शकतात. नवीनतम उपलब्ध स्रोत टिकर टेपनुसार 3 महिने सुमारे वजा 3.79% कमी गेलेले आहे. 6 महिने साधारणतः 4.38% वाढ. 1 वर्ष सुमारे वजा 18.72% घट.
3 वर्ष सुमारे 80% वाढ. 5 वर्ष सुमारे 618% मोठी वाढ. या आकडेवारीवरून दिसते की दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी 5 वर्षाचा परतावा खूपच मजबूत आहे, परंतु 1 वर्षाचा परतावा सध्या कमी आहे, म्हणून पेशन्स महत्त्वाचे आहे. बाजार धोरण व संधी. tata power पुढील काही ठळक धोरणे स्वीकारत आहे. नूतन ऊर्जा म्हणजेच रिन्युएबल एनर्जीमध्ये मोठे निवेश करण्याचे प्रयत्न, विद्यमान प्रकल्पांचे विस्तार व ऊर्जा पुरवठ्यात सुधारणा, विविध राज्यांमध्ये वितरण प्रकल्प वाढवणे, ऊर्जा संक्रमण दिशेने जाणे, कोळसा व फॉसिल फ्युल्सवर अवलंबित्व कमी करणे. या धोरणांमुळे कंपनी भविष्यात दीर्घकालीन वाढीची संधी मिळू शकते. आव्हाने व जोखमी. tata power समोर येणारी काही मुख्य आव्हाने: कच्च्या इंधन किमतीचे मोठ्या प्रमाणात बदल, कर्जाचा भार जास्त असल्यामुळे व्याजाचा ताण, सरकारी नियम, पर्यावरणीय कायदे, इंधन सुरक्षेचे धोके, सौर पवन ऊर्जा क्षेत्रात स्पर्धा वाढणे. हे जोखीम लक्षात घेऊन गुंतवणूक करणे महत्त्वाचे आहे. दीर्घकालीन विचार. महत्त्वाची गोष्ट, आपण फक्त long term investmentच्या दृष्टीने विचार करत आहोत. tata power सारख्या ऊर्जा कंपन्यांमध्ये तणाव येऊ शकतात, पण 5 वर्ष किंवा 10 वर्षाच्या दृष्टीने सहज वाढ होण्याची शक्यता आहे. आपल्या उद्दिष्टानुसार पेशन्स, नियमित तपासणी आणि विविध कंपन्यांमध्ये पोर्टफोलिओचे विभागणे हे महत्त्वाचे आहे. निष्कर्ष. थोडक्यात सांगायचं तर tata power हे भारतातील एक महत्त्वाचे ऊर्जा क्षेत्रातील नाव आहे. ROE, ROCEचे मध्यम स्तरावर आहेत, पण कर्जावर लक्ष ठेवावे लागेल. हिस्टॉरिक रिटर्न्स काही काळ कमी दिसतात, पण दीर्घकालीन दृष्टिकोनातून चांगल्या संधी आहेत. ही माहिती फक्त शैक्षणिक आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. मित्रांनो, टाटा पॉवरबद्दलची ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत विचार करा, शिकत राहा. धन्यवाद.